सुरू केले, काय बैठक झाली, दादांसोबत काय बोलणं?
आणि अ, दोन्ही राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावर लढणार आहेत का, हा महत्वाचा.
थांब नाही.
नाही, एक आपण समजून घ्या, जसं आम्ही कालही सांगितलं, त्याच्या आधी सांगितलं की काही जिल्हा परिषदा ज्या आहेत तिथं असणाऱ्या जिल्ह्याच्या प्रमुख दोन्ही पक्षातले यांना आपण तिथं विश्वासात घेणार आहोत आणि मग त्या जिल्ह्यात कसं आपण लढायचं, त्या जिल्ह्यातला ठराविक तालुक्यामध्ये कसं लढायचं हे तिथं असणारे पदाधिकारी ठरवणार होते. जेव्हा असं ठरलं गेलं तेव्हा आज काही जिल्ह्यातले प्रमुख इथं आले होते, अजितदादांच्या पक्षाचे सुद्धा होते आणि जिथं कुठं काही कार्यकर्ते जे इच्छुक होते एकत्रित लढायला आमच्या पक्षातले सुद्धा इथं आले होते. आणि मग जेव्हा आपल्या पक्षातले कार्यकर्ते इथं आले असतील तर एक त्यांचा सहयोगी कार्यकर्ता म्हणून इथं येणं, त्यांच्या चर्चेत सहभाग घेणं ही माझी सुद्धा जबाबदारी त्या ठिकाणी होती. त्यामुळे काही ठराविक तालुक्यामध्ये कार्यकर्ते म्हणतात एकत्रित लढायचं आणि मग त्या तालुक्याची बैठक इथं असल्यामुळे त्या तालुक्यांच्या कार्यकर्त्यांबरोबर मी सुद्धा त्या बैठकीत होतो. त्यामुळे काही तालुक्यांमध्ये आम्ही एकत्रित लढणार आहोत, कारण का तिथल्या उमेदवारांची इच्छा आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि काही तालुक्यांमध्ये आम्ही वेगवेगळं सुद्धा त्या ठिकाणी लढू शकतो.
आता
चिन्ह एकच असेल का?
दादा, चिन्हाचं काय ठरलं?
नेमकी चर्चा काय झाली अजितदादांसोबत?
चिन्ह एकच असेल का दादा?
दादा दादा दोन्ही एकत्र जरी लढले तरी
नेमकी चर्चा काय झाली?
नेमकी चर्चा काय नेमकी चर्चा काय झाली हे तर तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही सांगितलेलं आहे.
चिन्हाचं काय?
आणि चिन्ह सुद्धा तिथले उमेदवार जे दोन्ही पक्षातले आहे एकत्रित बसून ठरवतील, ते उद्या नाही तर परवा आपल्या सर्वांसमोर येईल.
चिन्हाचा
जर ऐका ना दादा,
तुमच्या
फटका महापालिका
तुमच्या गटातील लोक जर
चिन्हाचा
वेगवेगळ्या चिन्हावर लढण्याचा.
घड्याळावर लढायला तयार असतील तर तुमची मान्यता असणार का त्याला?
विषय आज त्या बाबतीतली चर्चा नव्हती. एक कोण इच्छुक आहे, कोण ताकदवान आहे, कोण निवडून येऊ शकतं या बाबतीतली चर्चा आज त्या ठिकाणी होती. चिन्हाच्या बाबतीत अजून दोन तीन दिवस आहेत, त्यामुळे पुढच्या म्हणजे उद्या संध्याकाळपर्यंत तो निर्णय त्या ठिकाणी घेतो.
पण कार्यकर्त्यांनी मागणी केली घड्याळावर लढायची तर तुमची मान्यता असेल त्याला?
दादा, पण तुमच्याकडनं जसा फटका महानगरपालिकेमध्ये बस
काही लोक बोलण्याचा प्रयत्न तिथं करत होते, तेव्हा दादांचं आणि आमचं सगळ्यांचं मत होतं आधी उमेदवारांची चर्चा आहे, उमेदवारांशी आपण एकदा चर्चा करू आणि मग चिन्हाबाबत आपण नंतर बोलू.
त्यांच्या संपर्कात आणखीन अ, जिल्हा परिषदेचे काही कार्यकर्ते सदस्य आहेत असंच म्हणाले आहेत.
दादा, पण समविचारी पक्ष एकत्र.
जसा फटका महानगरपालिकेला बसला असा येणाऱ्या निवडणुकीला पण बसू शकतो, त्याची काही खबरदारी घेतली आहे का पक्षातले तुमचे नेते आता
कशाच्या बाबतीत
चिन्हाच्या बाबतीत दोन चिन्ह महापालिकेत जे होते ना दादा, कन्फ्युजन झालं.
चिन्हाच्या बा- किंवा अरे काय पक्ष बोलतोय मी.
एक तुम्ही समजून घ्या की महानगरपालिकेमध्ये निर्णय घेत असताना एकतर चर्चा होत असताना थोडासा उशीर त्याच्यामध्ये झाला. जेव्हा फॉर्म भरायचे होते त्याच्या एखाद दिवस आधी काही कार्यकर्त्यांकडनं खूप मोठ्या प्रमाणात ताकद ही लावण्यात आली की आपण काही ठराविक ठिकाणी एकत्रित महानगरपालिकेमध्ये लढलं पाहिजे. आणि निर्णय अचानक झाल्यामुळे लोकांना सुद्धा काही ठिकाणी थोडंसं ॲडजस्ट व्हायला अडचण झाली, कार्यकर्त्यांना ॲडजस्ट झाली. त्यामुळे महानगरपालिकेमध्ये त्याला वेगळी वेगळी कारणं आहेत. त्याचं एक कारण अचानक हा निर्णय तिथं घेतल्यामुळे, पण आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये वेळ कमी असला तरी बऱ्यापैकी कार्यकर्त्यांची मानसिकता ज्यांची कोणाची झालेली एकत्रित लढायची तशी त्या ठिकाणी जा मानसिकता जिथं झाली आहे तिथं मात्र त्या ठिकाणी आम्ही एकत्रित लढू.
विचार आदित्य, विचार.
तुम
विचार, हा थांब, आदित्यला विचार, आदित्य विचार.
थांबा, आदित्यला विचार.
जसं महानगरपालिकेमध्ये तुमचे जुने उमेदवार अ, त्यांच्या पक्षात घेण्यात आले, अशीच काय ती रणनीती आता पुढच्या ज- निवडणुकीसाठी आहे, त्याची काय खबरदारी घेतली का? कारण प्रदीप कर.
आता शेवटी तुम्ही बोलत असताना हेच सांगितलं, ती एक रणनीती असते आणि रणनीती अशी मीडियासमोर सांगता येत नसते. दोन दिवसानंतर काही गोष्टी आपल्याला कळतात.
दादा.
समरजित.